नवीन कामठी गुन्हे शाखा पोलिसांना अट्टल चोरट्याला पकडण्यात यश आले आहे. नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीतील यशोधरा नगर परिसरात विजयादशमीच्या दिवशी घरफोडीची घटना घडली होती. प्रिया सुशांत चौरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी चोराचा शोध घेतला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी घटनेच्या दिवशी आपल्या नातेवाईकांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात सहभागी होण्याकरिता घराला कुलूप लावून गेले होते. परत आले असता त्यांच्या घराचे मुख्य दरवाजे कब्जाचे स्क्रू खोलून कोणीतरी अज्ञात इस्माने घरामध्ये प्रवेश करून लोखंडी कपाट उघडून कपाटाच्या आत ठेवलेले सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून घेऊन गेले असे लक्षात आले. यावरून त्यांनी नवीन कामठी पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी सदर घटनेसंदर्भात परिसरातील तब्बल 50 CCTV footage आणि 4 दिवसात 56 तासाचे फुटेज बारकाईने निरीक्षण करून त्यातील आरोपीचा शोध लावला. राहुल उर्फ काशी रुपेश पाल, वय 28 वर्ष, राहणार इटाभट्टी चौक, नागपूर असे अटक आरोपीचे नाव आहे. तर या गुन्ह्यातील एक साथीदार फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहे. सदर गुन्ह्याचा तपास नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल, सहपोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, अप्पर पोलीस आयुक्त राजेंद्र दाभाडे, पोलीस उपायुक्त संदीप पखाले, सहाय्यक पोलीस आयुक्त अंकुश खेडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक सचिन यादव, डीबी पथकातील विलास देवगडे, अफाक अन्सारी, फिरोज शेख, नितेश नवघरे, आकाश टेकाम, श्याम गोरले पुढील तपास करत आहे.
पोलीस ठाणे नवीन कामठी हद्दीमध्ये यशोधरा नगर मढी मंदिर येथे सुशांत चौरे यांच्या घरी दिनांक 1 ऑक्टोबर रोजी घरफोडी झाली होती. ते बाहेरगावी गेलेले असताना बंद घर उघडून अज्ञात चोरट्यांनी 71 ग्रॅम वजनाचे चांदीचे आणि 30 ग्रॅम, 71 ग्रॅम वजनाचे सोन्याचे आणि 30 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने चोरून नेले होते. त्यावरून पोलीस ठाणे नवीन कामठी येथे गुन्हा दाखल होता. तर आमचे तपास पथकातील अंमलदार यांनी अथक परिश्रम घेऊन तांत्रिक विश्लेषण, CCTV footage check केले त्यांनी कमीत कमी 25 ठिकाणचे आणि आरोपी डिटेक्ट केले आणि त्यामध्ये दोन आरोपी आमचे निष्पन्न झाले. त्यापैकी आम्ही एक आरोपी अक्षय श्यामसुंदर गुर्वे, वय 20 वर्षे, याला अटक केली काल. तो त्याच्यावर याआधी इतर पोलीस स्टेशन कळमना, यशोधरा नगर या ठिकाणी घरफोडीचे 7 गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून आम्ही आत्ता अद्याप पाहतो 53.8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे चोरीस गेलेले दागिने हस्तगत केलेले आहेत आणि त्याचा एक साथीदार तो अद्याप पावे तो आम्हाला अटक करणे बाकी आहे. आम्ही आज त्याला कोर्टासमक्ष हजर करणार आहोत, PCR घेणार आहोत आणि उर्वरित मुद्देमाल आम्ही लवकरच हस्तगत करू. आणि सदरची कामगिरी आमच्या पोलीस स्टेशनचे API Sachin Yadav तसेच विलास देवगडे, आफाक अन्सारी, फेरोज शेख, नितेश नवगडे आणि आकाश टेकाम, श्याम गोरले यांनी केलेली आहे.